आता सविस्तर बातम्या. आगामी महापालिका निवडणूक बघता भाजपा महानगरच्या वतीने भूमिपूजन कार्यक्रमाचा धडाका सुरू करण्यात आला आहे. चंद्रपूर शहरातील तुकुम प्रभाग क्रमांक एक द्वारका नगरी येथे एक कोटी तेहतीस लाख नाला व भूमिगत नाल्यांच्या भूमिपूजनाचा सोहळा गुरुवारी तीस ऑक्टोबरला आयोजित करण्यात आला होता. या भूमिगत नाल्याचे बांधकाम झाले तर प्रभागातील पाचशे लोकांची घरे पुराच्या पाण्याखाली येतील. त्यामुळे प्रभागातील नागरिकांनी या कामाला कडाडून विरोध केला. लोकांचा विरोध बघता आमदार जोरगेवार अस्वस्थ झाले. यावेळी आमदार जोरगेवार यांनी प्रभागातील लोकांच्या समजुती काढण्याचा प्रयत्न केला. मात्र लोकांचा तीव्र विरोध बघता आमदार जोरगेवार यांनी एक पाऊल मागे घेत भूमिपूजन रद्द करीत असल्याचे सांगितले. आमदार किशोर जोरगेवार भूमिपूजनासाठी आले, मात्र प्रभागातील लोकांचा विरोध बघता भूमिपूजन न करताच निघून जाण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढवली. लोकांनी बंद पाडलेल्या या भूमिपूजन सोहळ्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे बंद करो, बंद करो.
गेल्या पंधरा वर्षापासून इथे लोक ज्यावेळेस पूर येतो त्याचा खूप मोठा सामना करत आहे. आर्थिक आर्थिक पण नुकसान होत आहे आणि वैयक्तिक पण नुकसान होत आहे सगळ्यांचं. अ, ज- जेव्हा जेव्हा पूर येतो ना तेव्हा रात्री लोक झोपत नाही, जे जनता आहे ती झोपत नाही, त्यांची लेअर कशी वाढणार त्याच्यासाठी ते अ, ते त्यांना झोप लागत नाही. घरचं नुकसान नाही झालं पाहिजे, घरात पाणी नाही घुसलं पाहिजे, एखादी साप येऊन त्यांना कधी जाऊ शकतो, त्याच्यामुळे जीव जाऊ शकतो त्यांचा. तर ह्या गोष्टी झाल्या, ह्या गोष्टी होत्या इथे. त्यांना पुराचं काही लेणं देणं नाही. का बरं? कारण का नगरसेवक वार्डातलेच नाही आहे, नगरसेवक वार्डातलेच नाही ना, ते ते तिकडच्या वार्डातले आहे. त्यांनी कधी हा पूर बघितला नाही, त्यांना कधी या पुराची जाणीव झाली नाही, त्याच्यामुळे यांना काहीच नाही. यांना फक्त कशासाठी हे टेंडर काढताय? जेव्हा लोक ज्यांच्या ना- ज्यांच्या घरासमोर ते नाले आहे ना, ते काय म्हणताय यांना की नाल्या काढू नका. आज आम्ही स्वतः जाऊन सगळेजण किशोर भाऊची भेट घेतली होती, तेव्हा त्यांना म्हटलं आम्ही का इथे नाल्या काढू नका तुम्ही. जेव्हा ज्यांच्या घरासमोरून नाल्या चालल्या ते पण म्हणताय त्यांना की इथून नाल्या काढू नका तुम्ही, तर त्यांना गरजच नाही. ते कशालाही फालतू एक करोड तेहतीस लाख रुपयाचा निधी आणला, अजून कशासाठी? तो ना-, नाल्यांच्या नियंत्रणासाठी, नाल्या पूर नियंत्रणासाठी निधी आणला. नियंत्रण नाही होणार आहे त्याच्यानी, वाढणार आहे अजून पूर. कसं त्याच्यावरून ते अजून अंडरग्राऊंड नाल्या करणार, मग ती लेअर अजून अजून वाढत जाणार. ती ते, अ, हे नियंत्रण नाही, ती तो पूर धो-, धोक्यासाठी ती निधी आहे. हे वैयक्तिक, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, हे यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी हे, हे सगळं करत आहे. एक करोड तेहतीस लाख रुपये. मी काय म्हटलं, यांची जे एवढी प्रामाणिकपणा असती, आजपर्यंत तुम्ही कुठल्या भूमिपूजनमध्ये जेवण बघितलं का? यांना इथून तिथे भ्रष्टाचार करून त्यांना पैसे मिळणार आहे.
आमच्या द्वारका नगरी संघर्ष समितीचं एवढंच म्हणणं होतं की पहिले सिटी पी एचच्या मागे जो नाला आहे जिथे पाणी अडते तिथून बॅकअप येते तर आमचं द्वारका नगरी डुबते, त्याच्यासाठी आम्ही संघर्ष समिती स्थापन केली. आणि आज निधी आल्यानंतर काही पक्षाचे लोक स्वयंघोषित.
विकास पुरुष नगरसेवक यांचं असं म्हणणं आहे की हा निधी आम्ही आणला. हा निधी कोणी आणलेला नसते, हा शासनाचा निधी आहे, हा महानगरपालिकेचा निधी आहे. आम्ही टॅक्स देतो, तो निधी आलेला आहे. कोणाच्या मार्फत आला, का मार्फत आम्हाला माहीत नाही. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही हा कार्यक्रम इथे घेऊ देत नाही, कारण की जोपर्यंत आउटलेट होणार नाही तोपर्यंत या नाल्याचं बांधकाम करून काही फायदा नाही. एक करोड तेहतीस लाख पाण्यात डुबवल्यापेक्षा आम्ही शासनाचे एक करोड तेहतीस लाख रुपये वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत.